हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मी अर्चना, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तर हा आहे शनिवारचा रात्रीचा व्हिडिओ, म्हणजे कालचा. तर आम्ही इथं जेवण करत आहोत. सर्वांनी जेवायला या. ज्वारीची भाकरी आणि करडीची भाजी, सोबत टोमॅटो फ्लेवरचे वेफर्स पण आहेत. तर सर्वांनी या जेवायला. आम्ही आता जेवण करतोय. जेवायच्या अगोदर आम्ही मेडिकलमध्ये गेलो होतो शिवचे औषधं घ्यायला, संपले होते त्याचे थोडेसे, म्हणून घेऊन आलो. आणि सोबत येताना हे वेफर्स पण घेऊन आलेलो आहोत, जे की अवनीला पण आवडतात आणि आम्हाला पण आवडतात. जेवणासोबत आम्ही कधीतरी असं खात असतो. मग थोडंफार जेवण जास्त करते अवनी, नाही तर मग भाकरी ज्वारीची अशी खात नाही ती, म्हणून मग मी घेऊन आली येताना. आणि आता जेवण करतोय, सर्वांनी जेवायला या. आता ही बघा अवनी पण इथं जेवती.
जेवली का पोटभर? कशी लागली भाजी? आज ज्वारीची भाकरी कसं काय खाल्ली तू? आवडत नाही ना?
भाजी भाजी चांगली झाली.
काय?
भाजी चांगली झाली.
हो का? आवडली का मग? ज्वारीची भाकरी खात जायची.
त्याच्यात ते चिप्स.
हम्म. हे बघा आमचा शिव कसं काय नाडी खातोय. पोट भरलं नाही तुझा? अय परा, आमच्या शिवला ना सर्दी झाली. आता आमचा शिव औषध पिणार, शिव औषध पिणार. दादा कसं औषध पितो.
हे खोकल्याचं औषध आहे आणि हे जे आहे ते सर्दीचं आहे. तर ना हे अगोदर दिलं होतं मी खोकल्याचं आणि दहा ते पंधरा मिनटं गॅप ठेवून हे परत दिलेलं आहे. आता बघू किती कमी होती सर्दी, पण खूप छान औषध आहे ते, लगेचच फरक पडतो. पण कमीत कमी सर्दी असतानाच बाळाला औषध देत जायचं, म्हणजे जास्त होत नाही. आता उगं काहीतरी थोडंसं आहे सर्दी त्याला, म्हणजे नाक वगैरे गळत नाही, फक्त असं त्याला शिंका वगैरे येत आहेत. लगेच आम्ही सुरू केलं आहे औषध द्यायला त्याला, म्हणजे जास्त होत नाही, बाळाला पण त्रास नको आणि आपल्याला पण नको, म्हणून वेळेत औषधं वगैरे हे ठेवायचेच घरामध्ये. हे बघा आमचा शिव, शिव कसे खेळतो, औषध पितो, लय हुशार आहे आमचं बाळ. हा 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 बर. तर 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 तर. ना.
आणि हा जो आहे संडे म्हणजे आज सकाळी आजचाच व्हिडिओ आहे हा. तर शनिवारी रात्रीचं रुटीन आणि मी रविवारचं असं दोन्ही पण एकत्र व्हिडिओ अपलोड करणार आहे, म्हणून मी हा पण आजच ॲड केला आहे त्यामध्ये. तर संडे स्पेशल आम्ही आज मिसळ मागवली आहे बाहेरून. आणि हे बघा अंडी पण आहेत जे त्यांच्यासाठी मी थोड्या वेळाने संध्याकाळी भाजी बनवणार आहे. तर दहा अंडी आहेत, मी ते आता उकळण्यासाठी ठेवत आहे इथे. हे बघा ही अंडी आणि सगळे पातेल्यात असे हळूवारपणे काढून घेतलेली आहेत पाण्यामध्ये. आणि आता ती मस्त अशी उकळून घ्यायची, उकडण्यासाठी ठेवले ठेवते. आणि लगेचच आम्हाला पण नाश्ता करायचा आहे. अवनीला पण भूक लागली आहे, कारण उशिरा उठलो सगळेजण, मग आंघोळ्या वगैरे सगळं आवरून मग त्यामुळे भूक लागली सर्वांनाच. तर आता ठेवले इथं अंडी मी उकडण्यासाठी. आणि आता सारखं सगळे किचनमध्ये चकरा मारत आहेत कधी खायचं म्हणून. तर आता मी आमच्या शिवला पण खाऊ घालते त्याला अगोदर. आणि आता हे आमच्यासाठी ही बघा ही आहे मिसळ आणि सोबत एक्स्ट्रा पाव लाद्या पण आणलेल्या आहेत आम्ही. आणि खूप छान टेस्ट आहे. आम्ही त्यामुळं कधी मिसळ म्हटलं की घरी नाही बनवत, घरी अशी एवढी काही खास होत नाही, म्हणून आम्हाला तीच मिसळ खूप आवडते सगळ्यांना घरातल्यांना. आणि जास्त स्पायशी पण नसते, दिसायला दिसते एवढी तरी तरी बाच पण जास्त काही तिखट नसते. इझिली अवनी पण खाते ब मस्त. आणि त्यामुळं मग आम्ही पण हेच मागवतो, तर छान लागते. हे बघा सर्वांनी आता मिसळपाव खायला या आमच्यासोबत. तर आम्ही एकदा नाश्ता करून घेतो आणि खूप छान अशी मिसळ टेस्ट होती. आणि प्रत्येक वेळी जेव्हा आम्ही आणतो त्यावेळी म्हणजे टेस्ट ही काही बदलत नाही, तीच टेस्ट आणि तीच चव म्हणून म्हणून आम्ही तीच आणतो आणि खूप छान लागते. आणि शिवाय कुठला त्रास होत नाही त्या मिसळ खाल्ल्याने आणि छान आहे. तर भैरवनाथ मिसळ <laughs> खूप फेमस आहे इथं वाघोलीमध्ये. तर हे बघा आता आमचं खाऊन झालेलं आहे. आणि हे अंडी जे आहेत उकडलेली उकळून ठेवली होती मी, आता छान असे उकडलेत अंडे आणि एकदम बाजूला काढून ठेवलेत त्यांनी. आणि मी पटकन आता नाश्ता केला होता, तर म्हटलं थोडीशी भांडी आहेत तर घासून घ्यावी तोपर्यंत. आणि आमचा शिव पण आता इथं सर्वांना हाय बोलतोय शिव.
शिवानी त्याच्या पप्पासोबत आहे. ते असल्यावर घ्यायला एवढं काही ताण होत नाही, पटपट कामं होऊन जातात सगळी. आणि कोणी नसले तरच मग प्रॉब्लेम होतो खूप, कामंही उरकत नाहीत पटपट. आणि हे बघा इथं अंडी सोलण्याचं काम चालू आहे. अवनी पण तिच्या पप्पांना हेल्प करते अंडी सोलायला आणि सोल सोलून घेतल्यात त्यांनी दोघांनी पण. आणि आता बाकीचे अंडी असे मधून कट करून त्यांनी त्यामध्ये मसाला आणि थोडंसं मीठ असं टाकलेलं आहे आणि थोडेसे खात आहेत ते दोघंजणं आणि बाकीची ठेवली आहेत भाजीसाठी. भाजी काय ते दोघंजणं खातात म्हणून एवढं काही नस लागत नाही म्हणून मग पाच अंडी ठेवल्यात आणि पाच त्यांनी तसेच खाऊन टाकलेत दोघांनी पण. तर कधीतरी आम्ही अंडीची भाजी करण्यापेक्षा असंच करून खातात ते, म्हणजे उकडून दिले की मध्ये कट करायचे आणि जेवणासोबत म्हणजे असंच खात असते. अवनी पण खाते आणि ते पण खातात. आणि अंडी ही खाल्ली पाहिजे थंडीच्या दिवसात, उन्हाळ्यात नाही पण थंडीच्या दिवसात जेवढे खाताल तेवढं चांगलंच असतं आहे लहान मुलांसाठी किंवा जे खातात त्यांच्यासाठी. आमच्या घरात काय अवनीला अवनी पण पहिलं खात नव्हती, पण आता तर तिच्या पप्पांसोबत थोडंफार खाऊन खाऊन तिला पण आता सवय लागली आहे. चिकन अंडी असलं थोडंफार खाते ती, जास्त नाही. पण आज तर बोलली मला नाही खायचं चिकन, म्हणून मग त्यांनी अंडीच आणली आहे आणि आता असं उकडून मी दिलेत तिला पण आणि त्यांना पण खाता येत आता. तर आता संध्याकाळी ना मी ते बाकीची जी अंडी आहेत त्याचीच भाजी बनवणार आहे. आणि आम्ही तर मिसळपाव सकाळी पोटभर खाल्ले, त्यामुळं आता काही दुपारी जेवण्याची इच्छा नाही, कारण उशिराच आम्ही नाश्ता केला होता. दुपारचं जेवण आणि नाश्ता असं सोबतच झालेलं आहे आमचं. आता डायरेक्ट संध्याकाळी थोडंसं लाईट लाईटली खायचं, कारण पाव खाल्ल्यामुळे थोडंसं हेवी होतं, त्यामुळे जास्त काही जे जेवणार नाही आहोत रात्री, म्हणून थोडंफार काहीतरी लाईट लाईट करायचं. आणि हा बघा आमचा शिव आता बाहेर चालला आहे फिरायला. तर <laughs> त्याला बाहेर फिरायला हे खूप आवडतं. मी त्याला चल म्हणते, माझ्याकडे तर येत नाही आहे. तो आता चालला आहे बाहेर फिरण्यासाठी आणि अवनी पण चाललेली आहे. आता सर्वांनी चहा घ्यायला या, चहा वगैरे घेऊन झाला आहे आता मस्तपैकी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.